आम्ही गेली 25 वर्ष भारतीय जनता पक्षाबरोबर युतीमध्ये महाराष्ट्रामध्ये होतो आणि त्या काळात युती जी झाली होती ते हिंदुत्व एका विषयावरती. त्या काळातले जे त्या काळामध्ये नेते होते, प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडेजी असतील, फरांदे असतील, ही सगळी मंडळी बरोबर आम्ही काम केलेली मंडळी आहोत. आणि तशी मुंबई, ठाणे, काही डोंबिवली भागामध्ये असे काही त्यांचे प्राबल्य होतं भारतीय जनता पक्षाचं. पण बाळासाहेबांनी हिंदुत्वाचा नारा दिला आणि त्याबरोबर आमची शिवसेनेची युती झाली. मुंबई, ठाणे सर्वच भागामध्ये आम्ही युतीने निवडणुका लढत होतो, युतीने महापौर बसत होतो, मुख्यमंत्री पण आम्ही बसवले. माननीय युतीचे पहिले मुख्यमंत्री माननीय मनोहर जोशी आहे. त्यामुळे आम्हाला बाळासाहेबांच्या नंतर बाळासाहेबांनी त्यांचा वारसदार उद्धवजींना त्यांनी जाहीर केलं होतं पक्षाचा. त्याच्यामुळे आम्ही सगळे माननीय उद्धवजींजवळ बरोबर काम करत होतो. आणि अशा वेळेला भारतीय जनता पक्षामध्ये दोन प्रवाह होते, मग ते राष्ट्रीय स्वयंसेवक असू द्या किंवा भारतीय जनता पक्षामध्ये, की एक प्रवाहाला असं वाटत होतं की शिवसेनेला आत्ताच दूर करा, कारण शिवसेना ही हिंदुत्वाची मतांची वाटेकरी आहे. आणि काही लोकांना असं वाटत होतं की शिवसेनेबरोबर आपण राहिलं पाहिजे आणि ह्याच्यातून त्यांनी शिवसेनेला दूर करण्याचा मार्ग स्वीकारला. आताही ते बोलतात ना, काल परवा आले होते अमित शहा, स्थानिक स्वराज्य स्थानिक पक्षांना संपवून टाका. एकेकाळी 29-30 पक्षाची ही भारतीय जनता पक्षावर आम्ही केलेली आघाडी होती आणि आज त्यांनी एक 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 स्थानिक पक्षांना संपवण्याचं काम करून आता त्यांच्याकडे 20-22 पक्षांची आघाडी झालेली आहे. म्हणजे त्यांचं शिवसेना सोडाच, परंतु या देशामध्ये ज्यांना ज्यांच्याजवळ त्यांनी आघाडी केली त्यांच्यामध्ये फूट पाडणं, त्यांना संपवणं हा त्यांचा अजेंडा सुरूच आहे. काली परवा अमित शहा आले होते, ते म्हणले ना गाडा, बघूया कोण गाडतोय कुणाला तो.
या सर्व गोष्टींना बळ देण्याचं काम कोणाकडून सुरू होतं?
आता तुम्हाला माहिती आहे बळ देण्याचं काम इथे येऊन कोण बोलतोय, अमित शहा आणि मोदी साहेब, ते दोघेच बोलतायत ना. आलं लक्षात, ज्यांना काही माहीत नाही ते अशी लोक तिथे बडबडत असतात.
तर एकनाथ शिंदेंना जे बळ मिळालं ते यांच्यामार्फतच मिळालं शिवसेना फुटीसाठी.
अर्थातच एकनाथ शिंदेना बळ ह्याच लोकांनी दिले, नाहीतर एकनाथ शिंदेची एवढी हिंमत पक्ष फोडून, पहिले किती होते, 8-10 आमदार होते, जे पहिल्या दिवशी तिथून जे मुंबईतून मंत्रालयातून जे ठाण्याकडे निघाले आणि ठाण्याकडून गुजरातकडे निघाले, त्यात फार आमदार नव्हते. आम्ही स्वतः त्या दिवसापासून 3 दिवस आम्ही त्यावेळेला वर्षावरती होतो. हे सगळे काही आमदार आमच्याकडे नंतर गेले आणि हे सगळं बळ देवेंद्र, अमित शहा आणि मोदी साहेब यांनी दिलंय.